नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. गुलाबाला बघा किती छान फुल आलेले आहे, अगदी मस्त कलर आहे ना. पावसामुळे काय झालेलं आहे, बागेमधले सगळेच झाडं अगदी छान टवटवीत झालेले आहेत आणि चांगली वाढ पण होती त्यांची. आता हा राणी कलरचा गुलाब बघा, मी अगदी 1.5 महिन्यापूर्वी म्हणजे जुलै महिन्यात मी हा लावलेला आहे, पण किती छान त्याची वाढ झालेली आहे. भरपूर फुटवे त्याला फुटून आणि आता फुलं पण त्याला भरपूर येत आहेत. हा मिनिएचर व्हरायटी आहे गुलाबाची आणि त्याच्याजवळचाच हा गुलाब बघा. हे दोन्ही मी एकाच दिवशी लावलेली झाडं आहेत बरं का, पण त्या ह्या नवीन ह्या झाडावर अजिबातच वाढ दिसत नाही आहे. अशी त्याची वाढ खुंटल्यासारखी झालेली आहे आणि झाड पानं पण बघा अशी डल झाल्यासारखे झालेले आहेत, कारण की त्याला कारण पण तसंच आहे. तर ते काय कारण आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा जो ग्राफ्टेड गुलाब आहे माझा, त्याच्याजवळनं बघा ही जी फांदी आहे ना, ही एक खालनं फांदी फुटलेली आहे आणि ती बघा अगदी छान वाढलेली आहे. तर पानं बघा खूप वेगळे आहेत दोन्ही फांद्यांची, तर आपल्याला लगेच ओळखायला येतं का हे काहीतरी वेगळं आहे, कारण की ते ग्राफ्टेड गुलाबाची जागा जी आहे ना ती त्या ग्राफ्टेड एरियाच्या खालनं ही फांदी आलेली आहे. याला जंगली फूट म्हणतात, हे सकर्स आहेत आणि हे आपल्याला अजिबात ठेवायचे नाही झाडावर, कारण की एवढी लांब फांदी झालेली तुम्हाला त्याच्यावर कुठेही त्याला एखादी कळी दिसणार नाही किंवा फूल दिसणार नाही, कारण की ह्या फांदीला फूल येतच नाही. एकतर या फांदीला फुलं येत नाही, शिवाय ती फांदी काय करते, ही जी एवढी वाढली ना तर हिने आपल्या मुख्य झाडाचं अन्न सगळं तिने घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ही फांदी जर अशी कधी दिसली ना तर ही लगेच कट करायची. ही खूप मोठी झालेली आहे आता माझ्या बागेतली फांदी. ॲक्च्युली मी ही फांदी 10-12 दिवसांपूर्वीच बघितली होती, पण मी गावाला गेले आणि माझं येणं थोडं लांबलं, त्यामुळं ते काढायची राहून गेली. तर बघा ह्या ग्राफ्टेड एरिया आणि त्याच्या अगदी खालनं हे बघा माती उकरली मी थोडीशी मुळाजवळ, त्याच्या खोडाजवळची अशी खालनं ती आलेली आहे, तर ती आपल्याला अगदी तळापासून काढून टाकायची बघा, कारण की आता ह्या फांदीला फुलं तर येणारच नाही आहे, त्यामुळं आपल्याला ही वेळीच काढून टाकायची. तुमच्या बागेत जर तुम्हाला अशी कधी दिसली ना तर ही जंगली फूट आहे आणि याच्यावर ॲक्च्युली ग्राफ्ट केलेलं असतं, पण त्याच्यानंतर ह्या ग्राफ्टेड एरियाला वेगवेगळ्या रंगाचे फुलं येतात, पण ह्या फांदीला बघा केवढी लांबलचक वाढलेली आहे. तर कधी पण तुम्हाला जर कुंडीमध्ये अशी वाढ ही अशी फांदी दिसली ना तर ती वेळीच काढून टाकायची, म्हणजे आपल्या झाडातलं कुंडीतलं अन्न वायाला नाही जाणार, जे पोषक द्रव्य असतात ते मुख्य झाडाला मिळतील. त्यामुळं तिचं लवकर बंदोबस्त करायचा, ती काढून टाकायची. म्हणजे आपलं आता ह्या झाडाची पण बघा आता छान वाढ होईल या झाडाची, त्याला मग भरपूर फुटवे फुटून त्याला छान कळ्या लागून त्याला भरपूर फुलं पण येतील. त्यामुळं असं बागेमध्ये फिरताना असं लक्ष ठेवायचं, तुम्ही नेहमी झाडांचं निरीक्षण करत राहायचं आणि अशी फूट काढून टाकायची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब.